नमस्कार हो शेतकरी. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? आवाज येतोय का? मी लाईक केला आहे, मनापासून धन्यवाद बरं का लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुळशीदास दादा? त्या चॅनलवर लाईव्ह चालू केली होती, पण नेमके आज चालू आहे कांद्याचे बारे, तर शेवटचे दोन तीनच वाफे राहील होते, मग तेवढं एकखटी लावून दिलं होतं आणि लाईव्ह चालू केली होती. तुमचं काय काम चालू आहे? वाढदिवस हा दाजीचा होता का? नाही हो, तुमच्या भाच्याचा होता, भाच्याचा, दाजीचा नव्हता. दाजीचा झाला ना मागं डिसेंबरमध्ये, 30 डिसेंबरला नाही का होता. हा दादाचा होता काल.
जेवण झालं का मग तुलसीदास दादा? आणि काय काम चालू आहे मग? भरणे वगैरे आवरले का? छान आहेत. महादेव सिंगारे. बाकी काय काम चालू आहे मग तुलसीदास दादा? जेवण झालं का मग दुपारचं? मी आता दुपारचा शेतात झाडाखाली आराम करत आहे. लय ऊन पडतं, उन्हाळा तर इतका डेंजर चालू झालाय. कुठून आहात सांगा. निफाड, नाशिक जिल्हा, निफाड तालुका, महादेव दादा. लाईव्हला लाईक करा दोघांनी पण. दोन मेंबर आहे तर पाच मेंबर, पटपट कमेंट करा सर्वांनी. आणि सकाळी 10 ते 11 वाजता ऊन लागायला लागत बरं का तुलसीदास दादा, इतकं ऊन पडू राहिलं आता. म्हणजे या वेळचा उन्हाळा तर अवघडच आहे.
खायचं तुला?
राहू दे. द्राक्ष खायला आले का हो? भरपूर भरपूर द्राक्ष तुलसीदास दादा, या खायला एखाद्या दिवशी. म्हणजे अजून तर काही नाही बरं का, अजून 15 दिवसांनी ना पूर्ण गोड द्राक्ष राहतील. तसे आत्ता पण आहे थोडे थोडे, पण नंतर जास्तच राहतील असं. आणि 2 दिवसापासून लाईव्हच नव्हती घेतली, काल पण नव्हती घेतली, म्हणजे 5-10 मिनटं चालू केली, परत बंद केली होती. म्हटलं मग चला आज घेऊ थोडा वेळ. आम्हाला पाठवून द्या. ओके ओके, कटू आहे मनातलं ऐकलं नाही मी. कुठून आहेत म्हणालात, ऐकलं नाही मी. नाशिक जिल्हा, निफाड तालुका. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह ते सांगा महादेव दादा.
नक्कीच तुलसी दादा, तुमचा पत्ता असता तर नक्कीच पार्सल पाठवलं असतं तुम्हाला. कारण तुमच्याकडं तिकडं द्राक्ष पिकतीच नाही ना, आमच्याकडे भरपूर द्राक्ष असतं इकडं. बोला पटपट, सहा मेंबर आहे वरती. बघण्यापेक्षा कमेंट करा. बघून काय भेटणार नाही, त्यापेक्षा कमेंट करा. अंबाजोगाईहून आहे मी. हो का? नवीन आहे दादा, तर महादेव दादा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय काम चालू आहे मग महादेव दादा शेतीतलं? आता माझे नेट संपत आले आणि चार्जिंग पण संपत आले आहे. ओके ओके, चालतंय चालतंय. 5 मिनटं पण वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण नेटचा प्रॉब्लेम हा सगळीकच असतो, माझा पण नेटचा प्रॉब्लेम आहेच आहे. पण थोड्या वेळ घ्यायची चार्जिंग, कारण व्हिडिओ बनवायचे नंतरून, त्याच्यासाठी पण नेट भरपूर लागतं. जेवण झालं का तुलसी दादा? आणि काय भाजी खाल्ली ती पण नाही सांगितली. बाय बाय, काळजी घ्या ताई. हो, नक्कीच नक्कीच तुलसी दादा. Okay bye.
चार मेंबरवरती कमेंट करा सर्वांनी पटपट. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.